अक्कलकोट तालुक्यात औरंगजेबचा स्टेटस ठेवणाऱ्या अपप्रवृत्तीच्या मुसक्या आवळा, त्यांच्याविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी विधानसभेत केली.
हॅलो.
साहेब, जय श्रीराम.
जय श्रीराम, बोला.
मी शिवराज गायकवाड बोलतो, समन्वयक शिवरा सकल हिंदू समाज.
हम्म.
साहेब, एक विषय होता महिंदरगीचं.
हम्म.
ते औरंग्याचं स्टेटस ठेवलेत मुस्लिम समाजाचे काही लोक आणि पहिला पाच सहा लोक पोरं ठेवले होते, त्याच्यानंतर आता तीस चाळीस पोरं ठेवलेत आणि अजून पण गुन्हा नाही त्या पोरांवर.
हम्म. हम्म. बर. स्टेटस ठेवून आता हे कशात काय गुन्हा आहे?
हो साहेब, स्टेटस आम्ही त्यांना आमचा आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज आहे. आज त्यांचं पिक्चर लागलाय.
मी ही हिंदू समाजाचा आहे, मी काय पारशी समाजाचा किंवा शीख समाजाचा नाही ना.
नाही नाही नाही, तुम्ही कुठल्याही समाजाचा असो, आम्हाला लेणं देणं नाही. आमचं मन दुखालय, त्यासाठी आम्ही कारवाई करणं त्यांच्यावर गरजेचं आहे.
बर.
तुम्हाला जमत नसेल तर सांगा, आमच्या स्टाईलने आम्ही करू ते विषय त्यांना.
ठीक आहे, चालतंय, ओके.
क्रूरकर्मा औरंगजेबाचं स्टेटस ठेवल्याची बाब उघड झाल्यानंतर अक्कलकोट तालुक्यात मोठ्या वादाला सुरुवात झाली. हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोचल्यानंतर पोलीस निरीक्षक महेश स्वामी यांनी कारवाईचं पाऊल उचलण्याऐवजी अशा स्टेटसनं काय बिघडतं असा संतापजनक सवाल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सतपाल कांबळे यांनी देखील अशाच प्रकारचं विधान केल्यानं या विषयाला गंभीर वळण लागलं. हिंदुत्ववादी संघटनांनी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची भेट घेऊन औरंगजेबाचं स्टेटस ठेवणारी मंडळी तसंच याविषयी बेफिकिरी दाखवल्याबद्दल पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाईची मागणी केली. इकडे हा विषय विधानसभेत देखील चर्चेला आला. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी अक्कलकोट तालुक्यात औरंगजेबाचं उदात्तीकरण कदापि सहन केलं जाणार नाही, अशा उद्योग करणाऱ्या अपप्रवृत्तींच्या मुसक्या आवळा, त्यांच्याविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली. आक्रमक झालेल्या आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी हा विषय अध्यक्षांसमोर मांडताना सभागृहाला घटनेचं गांभीर्य पटवून दिलं.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, एक गंभीर बाब मी आपल्या मार्फत सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितो. मागील काही दिवसापासून माझ्या अक्कलकोट विधानसभेमध्ये, अक्कलकोट विधानसभेतील काही गावामध्ये, शहरांमध्ये औरंगजेबचं स्टेटस ठेवण्यात येत आहे आणि औरंगजेबचं स्टेटस ठेवून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वाक्य लिहिले जातात.
नाही राहिलाय, देतो. आता त्यांना दिल्यामुळे त्यांना द्यायला लागलं.
अध्यक्ष महोदय, छत्रपतींच्या राज्यात राहून, छत्रपतींच्या जीवावर जगून
भाषण नाही, तुमची इन्फॉर्मेशन असेल तेवढं सांगा.
इन्फॉर्मेशनच सांगतो अध्यक्ष महोदय, विषय गंभीर आहे, समजून घ्या. मी सारखं मी कधीच बोलत नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन, मला समजून घ्या, मुद्दा समजून घ्या, गंभीर विषय.
आणि ह्याच्यातून लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होईल. अध्यक्ष महोदय, माझी आपणामार्फत सरकारला विनंती आहे, अशा लोकांना शोधून काढा, पोलिसांना निर्देश द्या की अशा लोकांच्या मुसक्यावळा, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करता येतो का बघा, अशा लोकांच्या नांग्या ठेचून काढा, अशा लोकांची परत हिंमत होऊ.
चला पुढे.
आमदार SACHIN KALYANSHETTI यांनी हा विषय विधानसभेत मांडल्याबद्दल हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचे आभार मानताना औरंगजेबाचं स्टेटस ठेवणाऱ्या आणि समाजात अशांतता निर्माण करू पाहणाऱ्या प्रवृत्तींना वेळीच आवर घालावा, तसंच घटनेचं गांभीर्य बाजूला सारून बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली.
हे विषय आम्ही सचिनदादा कल्याणशेट्टी यांना सांगितलं असता त्यांनी आज हिंदुत्वाचा विषय विधान परिषदमध्ये मांडले. त्या युवकांवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि ते अधिकारी सस्पेंड व्हायला पाहिजे असं विधान त्यांनी विधान परिषदेत मांडले. मी सर्व सकल हिंदू समाज आमच्या हिंदू परिवारातर्फे त्यांचा आभार व्यक्त करतो. असं आमदार खरंच या महाराष्ट्राला गरज आहे. अजून याच्या पलीकड मी मुख्यमंत्री गृहमंत्रीला विनंती करतो, तात्काळ लवकरात लवकर त्या युवकांवर देशद्रोही गुन्हा दाखल करून स्वामी साहेबांना कडक कारवाई करून त्यांना सस्पेंड करावं, हे मी मीडियाद्वारे विनंती.
जे देशाची दशा आणि दिशा बदलण्यासाठी नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शाह असतील की योगीजी असतील, त्यांनी जो विडा उचललेला आहे त्याच पावलावर पाऊल टाकत आज त्याची प्रचिती सचिनदादा कल्याणशेट्टी यांनी दिली आणि देशाला हिंदुत्वाची किती गरज आहे ह्याची प्रखरता आणि प्रखरपणे त्यांनी आपलं मत विधानसभेत मांडून एक बाजू आपली मांडलेली आहे. त्याबद्दल सकल हिंदू समाजाकडनं व समस्त सोलापूरवासियाकडनं मी त्यांचा आभार मानतो आणि आगामी काळात हिंदुत्वाच्या पाठीमागे असंच ठामपणे उभा राहतील आणि हिंदूंना न्याय देशील असे मी त्यां आणि देशाचे आता राज्याचे गृहमंत्री आणि आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा ह्या गोष्टीची दखल घेऊन तत्काळ त्या अधिकाऱ्यास बडतर्फ करून, बडतर्फ म्हणजे असं नाही, त्याला विनावेतन बडतर्फ केलं पाहिजे आणि त्याच्या मुसके आवळून त्याला घरी बसवलं पाहिजे की जेणेकरून ह्याच्या पुढे असे कुठलेही अधिकारी आपली मस्ती दाखवणार नाहीत आणि हिंदूला दाबण्याचा प्रयत्न करणार.
इकडे मनसेचे नेते प्रशांत इंगळे यांनी अक्कलकोट तालुक्यात औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याच्या प्रकाराचा तीव्र निषेध केला. हे कृत्य करणाऱ्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा असं सांगत आमदार SACHIN KALYANSHETTI यांनी हा विषय विधानसभेत मांडला याबद्दल समाधान व्यक्त केलं. तसंच अशा व्यक्तींविरोधात कारवाई झाली तरच भाजपला आपण हिंदुत्ववादी मानू असं प्रशांत इंगळे म्हणाले.
ह्यांच्याकडे गृह खाता असताना सुद्धा आज या सोलापूर शहरामध्ये, या सोलापूर जिल्ह्यामध्ये, या अक्कलकोट तालुक्यामध्ये आणि या मैदर्गी गावामध्ये अशी घटना घडते आणि तिथला पोलीस पोलीस निरीक्षक ज्या अर्थी यांना जुमानत नाही, तर माझा पूर्ण आक्षेप आहे की याच्या मागं पूर्ण सरकारचं ह्या या महायुती सरकारचं काम आहे. जर खरोखरच या राज्यामध्ये जर हिंदुत्ववादी सरकार असेल, तुम्ही म्हणता ना हे आम्हाला बेगडे हिंदुत्व नाही पाहिजे, जर तुम्हाला हिंदुत्वाचा एवढा पुळका असेल, औरंगजेबाचा एवढा एवढा तिरस्कार असेल, तर मुख्यमंत्र्यांनी जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांचा त्यांना तात्काळ तिथून त्यांची बदली केली पाहिजे. तवाच वाटेल या सोलापूरकरांना, या महाराष्ट्राला की खरोखरच या राज्यात, या देशात आणि या जो लोकप्रतिनिधी आहे सचिनदादा कल्याण शेट्टी, ते पण हिंदुत्ववादी पक्षाचा, भारतीय जनता पार्टीचा, त्यांचं खरोखरच कट्टर हिंदुत्व हे तिथील लोकांना वाटतं.
औरंगजेबाचं स्टेटस ठेवण्याचा विषय अक्कलकोट तालुक्यात वाढीस लागलाय. वेळीच कारवाईची पावलं उचलणं गरजेचं असताना उर्मट भाषा वापरणारे पोलीस निरीक्षक महेश स्वामी तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक सतपाल कांबळे यांच्याविषयीचा रोष वाढीस लागलाय.